नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलेली आहे आवळ्याचीरेसिपी. यापूर्वीसुद्धा मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन चेक करा. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे प्रत्येक दिवसाला एकतरी आवळा खाल्ला पाहिजे. पण रोजच्या धावपळीमध्ये रोज खाणंही शक्य नसतं, त्यामुळे मी खूप साधी आणि सोपी रेसिपी इथे घेऊन आली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यावरील जर काळपट डाग असतील किंवा जर खराब झाले असतील तर ते काढून टाकायचे आहेत आणि हे आपल्याला चाळणीवरती वाफवून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर घरातली चाळणी असेल ना किंवा कुकरच्या डब्यामध्ये जर तुम्ही वाफवून घेतलेत ना तरीही चालतील, पण इथे मी चाळणीवरती वाफवून घेणार आहे. तर कढईमध्ये इथे थोडं पाणी घातलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यावरती आपल्या चाळण ठेवून आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यावरती झाकण ठेवायचे आहे, म्हणजे आवळे आपले पटकन शिजल्या जातील. तर इथे आपली साधारण सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. छानपैकी आवळे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय बघा. अशा पद्धतीने हे चिरा गेलेले आहेत, म्हणजे आवळे छान शिजलेले आहेत. त्यातील बिया काढून टाकायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सगळ्या बिया काढायच्या आहेत आपल्याला ह्याच्यातून. डोळ्यांसंबंधित काही समस्या असतील किंवा केस फार गळत असतील, केसांच्या संपूर्ण तक्रारीसाठी आवळा खूप फायदेशीर असतो, त्यामुळे आवळा हा खाल्लाच पाहिजे. तर सगळ्या बिया इथे मी काढून घेतलेल्या आहेत आणि मिक्सरमध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे इथे मी अर्धा किलोच घेतले होते, त्यामुळे संपूर्ण मी मिक्सरमध्ये एकदाच वाटून घेणार आहे. तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात करत असाल ना तर तुम्ही दोन बॅचमध्ये ह्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा हात ना अजिबात लावला नाही पाहिजे, म्हणजे हा पदार्थ ना खूप दिवस टिकतो, त्यामुळे पाणी ना अजिबात लावायचं नाही आपल्याला. त्यानंतर कढईमध्ये हे जे वाटलेलं मिश्रण आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता जितका आवळ्याची ही पेस्ट भरते ना तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर साधारण इथे एक वाटी ही आवळ्याची पेस्ट तयार झालेली आहे आणि एकच वाटी आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गूळ घ्यायचा नसेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, गुळाऐवजी साखरसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल. गूळ घातल्याने फायदा काय होतो, ज्यांना कोणा शुगर असेल ना ते सुद्धा ना ह्या रेसिपीला खाऊ शकतात, त्यामुळे इथे मी गूळ घातलेला आहे. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे आणि लो फ्लेम करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली जो गूळ असतो तो वितळला जाईल आणि आपला आवळा हा छानपैकी शिजला जाईल. तर थोडासा गूळ इथे वितळलेला आहे.
आता आपल्याला सगळ्या बाजूने हे मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ छान वितळल्यानंतर आपला आवळासुद्धा छान शिजला जाईल. तर इथे आपण झटपट तयार होणारा आवळ्यापासून Amlaprash बनवतोय खरंच. आणि ही रेसिपी ना अगदी सात ते आठ महिने अजिबातही खराब होत नाही. आवळ्याचं सीझन आहे तर तुम्ही भरपूर करून ठेवा आणि रोज एक चमचा खा. व्हिटॅमिन सीची कमतरता तुमच्या शरीरात कधीही होणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आवळा नक्की करून ठेवा. तर सगळा गूळ इथे वितळलेला आहे, पण हे मिश्रण खूपच आधी पातळ झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा छान याला मिक्स करून छान सतत ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकताय बघा, मिश्रण छानपैकी एकजीव झालेलं आहे, असा गोळा याचा तयार होतोय. आता यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी जिरा पावडर घातलेली आहे. तर जिरा पावडर आणि काळं मीठ इतकंच सामान आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत, छान गोळा होईपर्यंत आपल्याला ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. आता पाच मिनिटांनंतर आता हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि सगळं हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं मिश्रण थंड झाल्यावरती एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून आपल्याला एक ते दोन चमचे मध घालायचं आहे, त्यामुळे मस्त एकदम याची चकाकीसुद्धा येते आणि खाण्यासाठी सुद्धा छान फ्लेवर लागतो. आंबटगोड चवीचं Amlaprash इथे आपलं करून तयार झालेलं आहे. एखाद्या काचेच्या भरणीत भरून याला आपण स्टोअर करू शकता. तर मस्त एकदम चटपटीत आपला Amlaprash इथे तयार झालेला आहे. Amlaprash करण्याची खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर मी सोप्या पद्धतीने इथे हे तयार केलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.